मित्रांनो, काय सांगू कलियुगाची दैना, काय सांगू कलियुगाची दैना, बायको नवऱ्याकडं राहीना, बायको नवऱ्याकडं राहीना, मुलं आई बापाला ओळख देईना. मित्रांनो, काय सांगू <clears throat> कलियुगाची दैना, बायको नवऱ्याकडे राहीना, मुलं आई बापाला ओळख देईना, मुलं आई बापाला ओळख देईना, बहीण भावाकडे जाईना, बहीण भावाकडे जाईना, तरी भाऊ म्हणतो स्टेटसला लाखात एक माझी बहिणा, तरी भाऊ म्हणतो स्टेटसला लाखात एक माझी बहिणा. ही तर आहे खरी कलियुगाची दैना, ही तर आहे खरी कलियुगाची दैना. मित्रांनो, काय सांगू कलियुगाची दैना, काय सांगू कलियुगाची दैना, बायको नवऱ्याकडं राहीना, बायको नवऱ्याकडं राहीना, मुलं आई बापाला ओळख द्यायना, मुलं आई बापाला ओळख द्यायना, बहीण भावाकडं जाईना, बहीण भावाकडं जाईना. ही तर आहे खरी कलियुगाची दैना, ही तर आहे खरी कलियुगाची दैना. <clears throat> मित्रांनो, याचा बँक बॅलन्स कमी होईना, याचा बँक बॅलन्स कमी होईना, तरी हा मायबापाची जबाबदारी घेईना, तरी हा मायबापाची जबाबदारी घेईना. माझं माझं म्हणून, माझं माझं म्हणून माझं कोणीच होईना, माझं माझं म्हणून माझं कोणीच होईना. या जगात इमानदार राहिलाय फक्त एक आयना, ह्या जगात इमानदार राहिलाय फक्त आयना. ही तर आहे खरी कलियुगाची दैना, ही तर आहे खरी कलियुगाची दैना. मित्रांनो, काय सांगू कलियुगाची दैना, मित्रांनो काय सांगू कलियुगाची दैना, बायको नवऱ्याकडं राहीना, बायको नवऱ्याकडं राहीना, मुलं आई बापाला ओळख देईना, मुलं आई बापाला ओळख देईना, बहीण भावाकडं जाईना, बहीण भावाकडं जाईना, तरी भाऊ म्हणतो स्टेटसला लाखात एक माझी बहिणा, तरी भाऊ म्हणतो स्टेटसला लाखात एक माझी बहिणा. मित्रांनो, याची देखाव्याची जिंदगी कमी होईना, याची देखाव्याची जिंदगी कमी होईना, खऱ्याचं मरण कमी होईना. मित्रांनो, याची देखाव्याची जिंदगी कमी होईना, खऱ्याचं मरण कमी होईना. माये बापाची जबाबदारी कोणी घेईना, माये बापाची जबाबदारी कोणी घेईना. आणि बायकोला म्हणतो फक्त तूच माझी मैना, आणि बायकोला म्हणतो फक्त तूच माझी मैना, तरी बायको याच्याकडं राहीना, तरी बायको याच्याकडं राहीना. ही तर आहे खरी कलियुगाची दैना, ही तर आहे खरी कलियुगाची दैना. मित्रांनो, काय सांगू कलियुगाची दैना, काय सांगू कलियुगाची दैना. बायको नवऱ्याकडं राहीना, बायको नवऱ्याकडं राहीना, मुलं आई बापाला ओळख द्यायना, मुलं आई बापाला ओळख द्यायना, बहीण भावाकडं जाईना, बहीण भावाकडं जाईना, तरी भाऊ म्हणतो स्टेटसला लाखात एक माझी बहिणा, तरी भाऊ म्हणतो स्टेटसला लाखात एक माझी बहिणा. मित्रांनो, ही तर आहे खरी कलियुगाची दैना. मित्रांनो, ही तर आहे खरी कलियुगाची दैना. पैशामुळे याचा माज कमी होईना, पैशामुळं याचा माज कमी होईना, तरी हा कधीच गरिबाला मदत देईना. मित्रांनो, पैशामुळं याचा माज कमी होईना, तरी हा गरिबाला मदत कधीच देईना. मग म्हातारपणी याच्याकडे कुणीच जाईना, मग म्हातारपणी याच्याकडे कुणीच जाईना. ही तर आहे खरी कलियुगाची दैना. मित्रांनो, ही <coughs> ही तर आहे खरी कलियुगाची दैना. बायको नवऱ्याकडे राहीना, बायको नवऱ्याकडे राहीना, मुलं आई बापाला ओळख द्यायना, मुलं आई बापाला ओळख द्यायना, आणि बहीण भावाकडं जाईना, बहीण भावाकडं जाईना, तरी भाऊ म्हणतो स्टेटसला लाखात एक माझी बहिणा, तरी भाऊ म्हणतो स्टेटसला लाखात एक माझी बहिणा. आणि ही तर आहे खरी कलियुगाची दैना, ही तर आहे खरी कलियुगाची दैना.